आपण पाहणार कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा आळेफाटा येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे आज आळेफाट्यात एक कांदा आवक पंधरा सोळा हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक आली होती बाजारभाव गोळे कांदे एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये प्रति दहा किलो या भावाने गोळे कांदे विकले गेले तर सुपर मीडियम कांदे एकशे चाळीस ते एकशे साठ रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला गोलटा गोल्टी कांदे शंभर ते एकशे तीस रुपये चिंगळी कांदे पन्नास ते ऐंशी रुपये तर बदले कांदे हे पन्नास ते एकशे वीस या दरम्यान बदल्या कांद्यांना मिळाला आठवड्यातून दिवस रविवार मंगळवार शुक्रवार असे धन्यवाद व्हिडिओ आवडला असून शेअर व लाईक नक्की करा चॅनलला ला सबस्क्राईब करा बेलायकन क्लिक करा जुन्नर वासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय जुन्नर येथे मिळणार आहे पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे तर सँडविच सेंड़ीच, सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे चटकदार ओल्ली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओल्ली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत एस पी डी पी म्हणजे सेवपुरी पुरी दही पुरी पंचावन्न रुपये दही बेळ स्पेशल सुदामा साठ रुपये कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे मसाला पुरी ही फक्त तीस रुपयामध्ये सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे धन्यवाद